नहीं है marathi इम्पोर्टेंट, सबको marathi आना जरूरी है क्या
टाइम
तुम्ही सांगा, marathi इम्पॉर्टंट आहे की नाही?
भाई?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
टच करू नका तुम्ही मला, टच करू नका मॅडम.
कहाँ पे लिखा हुआ है? कहाँ लिखा है marathi वाला कि तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं प्रॉब्लम है, हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
मग कोणतरी marathi पाहिजे ना मला समजायला. तुम्ही महाराष्ट्रात की इकडे मराठीत बोला तर मला बोललात की का marathi बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना marathi बोलला आलंच पाहिजे ना.
मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईत पुन्हा एकदा वादाची घटना समोर आली आहे. airtel कंपनीच्या ग्राहक सेवा केंद्रात तक्रार घेऊन गेलेल्या तरुणाने मराठीत बोलण्याची विनंती केली असता आपल्यासोबत हुज्जत घालण्यात आल्याचा आरोप तरुणाने केला. या तरुणाने या घटनेचं संपूर्ण चित्रीकरण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात केलं. नेमका काय प्रकार घडला तो एकदा पाहूयात.
इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले.
ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
हाँ
माशी नीट बोलून जावा ना. इकडे airtel गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोललात की का marathi बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना marathi बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो marathi बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, बैठो आप.
हा, बोलवा. हा, काय
ये बोल रहे जो marathi में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो marathi बोलो.
मग marathi आलं पाहिजे, आलंच पाहिजे marathi, आलंच पाहिजे marathi.
क्यों भाई, क्यों marathi आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है marathi वाला कि तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा ना?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं ऐसे ही बोलूंगी मैं.
हा, काय असं बोला?
हाँ बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे काय?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग marathi समजून घ्यायचं, marathi समजून घ्यायचं.
नहीं समझ रहा है मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो. नहीं नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे.
नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे, marathi आलं पाहिजे.
नहीं क्यों, मेरी क्यों प्रॉब्लम है?
मग कोणतरी marathi पाहिजे ना मला समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
क्या प्रॉब्लम क्या बताइए
बोल रहे हैं marathi में बात करो, महाराष्ट्र में रहते.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला,
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
नहीं आती marathi,
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
हिंदी में
प्रॉब्लम क्या है आपका?
मागासून मला मी नंतर मला ओरडून बोलतात, मला ओरडून सांगतात.
क्या आप क्या बोल रहे हो समझ रहे हैं, हम लोग को नहीं समझ में आ रहा है, मुझे अच्छे से आता है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
भाई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ बैठो.
त्या मॅडमला पहिला नीट बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे दो।
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला मैंने, बराबर बोला मेरे को.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है पद्धत है,
हा,
चाहिए करके देते हैं।
इसलिए बोल रही हूँ.
marathi इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों marathi इम्पोर्टेंट है?
हा, marathi इम्पॉर्टंट नाहीये?
तब से यही बोल रहे, महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई बोलने का
आपको प्रॉब्लम सॉल्व
marathi इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
marathi इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, टाइम रख दो सर।
नहीं है marathi इम्पोर्टेंट. सबको marathi आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा, marathi इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, marathi इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
छोड़ दीजिए। वही।
व्हिडिओमध्ये संबंधित महिला कर्मचारी मराठीत का बोलू, तुम्हाला हिंदी येत नाही का, मराठी बोललंच पाहिजे असं कुठे लिहिलंय का, marathi महत्त्वाची नाही असं म्हणताना दिसते. त्यानंतर बराच गोंधळ झाला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी अखिल चित्रे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी एअरटेलचं कार्यालय गाठलं आणि जाब विचारला.
मुलं तुम्ही लिहून घ्या, 80% मुलं मला गॅलरीमध्ये मुलं मुली मराठीमध्ये बोलणारे पाहिजे. आणि टेलिकॉलिंगवर तुम्ही ऑप्शन दिलेलं आहे मराठीचं. तसं जर महाराष्ट्रामध्ये मराठीला ऑप्शन असूच शकत नाही, पण तरी तुम्ही मराठीला ऑप्शन दिलेलं आहे तर त्या ऑप्शनवर marathi बोलतील याची काळजी घ्या. कारण तुम्ही जर पाहिलं त्याच्यावर कॉलिंग केल्यावर marathi तुम्ही कुठलंही ऑप्शन जर केलं तर ते इंग्लिश केलं, तुम्ही marathi केलं, तरी जेव्हा तुम्ही कॉलिंगवर जाता तर ते हिंदीतच बोलतात समोरनं. ह्याचा अर्थ जे तुम्ही एम्प्लॉय तिथे ठेवले आहेत त्यांना हिंदीशिवाय दुसरी भाषा बोलता येत नाही. तर हे तुम्हाला लगेच रेक्टिफाय करायला लागेल. आणि ते जे कोण कर्मचारी आहेत, आता जो काही व्हिडिओ व्हायरल होतोय, तर जे काय कर्मचारी आहेत याला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये marathi कंपल्सरी नाहीये, marathi नाही बोललं तर चालेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, असे जे कोण तुमचे कर्मचारी असतील कुठेही मुंबईत महाराष्ट्रात गॅलरीत, त्यांना महाराष्ट्रात मग मुंबईत तुमची एअरटेलची गॅलरी दिसणार नाही. आणि हे तुम्ही ॲज अ प्रायमरी एम्प्लॉयर हे तुमची जबाबदारी आहे.
शुअर,
हा, म्हणून तुम्ही ते ट्रेनिंग अँड क्वालिटी पर्पजमध्ये त्यांना ते एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. आता ह्या दोन गोष्टी होणार आहेत की नाही आणि किती दिवसात होणार?
ठीक आहे. तुम्ही साहेब हे लेटर द्या, ठीक आहे. आम्ही ऑफिशियली घेतो लेटर, ठीक आहे. त्याच्यानंतर आमचे जे वेरियस प्रोसेस आहेत इंटरनली, कारण की आमचं भरपूर जे आहे ते दिल्लीवरनंच होते, ठीक आहे. तर त्यांच्यावर विचार विमर्श करून तुमचं जे पण आहे ते तुम्हाला कळवणार आम्ही.
तरी पण किती दिवस?
किती दिवसात कळवणार? हा विषय कळवण्याचा नाहीये मिस्टर जयेश, एक गोष्ट लक्षात घ्या, हा गोष्ट कळवण्याचा नाही.
लवकरात लवकर. हा, म्हणजे जे आहे ते.
ते दिल्लीला बसलेत का ते लंडनला बसले त्याच्याशी आम्हाला लेणं घेणं नाहीये. इकडे 4 ग्लास फुटतील ना एअरटेलच्या गॅलरीचे, त्याच्यानंतर त्यांना बरोबर कळेल. ते बघणार, ते कळणार, ते समजणार, त्याच्यासाठी वेळ नाही. तुम्ही इमिजिएट त्यांना कळवा की असं असं आलेले शिवसेनेतनं, आणि जर हे झालं नाही तर महाराष्ट्रात मुंबईत एकही एअरटेलची गॅलरी ही दिसणार नाही. महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती तुमचे कनेक्शन सबस्क्रायबर महाराष्ट्राला आहेत ना, मग तुम्ही तुमच्या कस्टमरला जे हवंय ते देणार नसताल आणि तुम्हाला पाहिजे ते देणार असाल तर हे इकडे महाराष्ट्रात खपवून घेतलं जाणार नाही.
ठाकरेंच्या शिवसेनेनं महाराष्ट्रात सर्वाधिक ग्राहक असूनही मराठीला प्राधान्य दिलं जात नसेल तर ते सहन केलं जाणार नाही असा इशारा दिलाय. ग्राहकांना सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये 80% कर्मचारी हे मराठीच असले पाहिजेत अशीही मागणी केली आहे आणि मराठीला अशा प्रकारे विरोध केला जात असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल असाही इशारा दिला गेलाय.
एअरटेलच्या प्रशासनाला आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही जो काय इशारा द्यायचा आहे तो आज दिलेला आहे. कारण हे वारंवार घडत आहे की एअरटेलचे जे काय कॉल सेंटर्स आहेत किंवा त्यांचे जे काही गॅलरीज आहेत तिथे जे कोण त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना मराठी भाषेमध्ये बोलायची एलर्जी झालेली आहे. किमान त्यांना मराठी बोलताच येत नाही. काल परवा घडलेला जर प्रकार जो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे की तिकडच्या गॅलरीचा स्टाफ असं म्हणत आहे की हिंदुस्थानाची भाषा ही हिंदी आहे, महाराष्ट्र हिंदुस्थानात आहे, तर तुम्हाला मराठी बोलला आलं, मराठी नाही तर हिंदी बोलता आलं पाहिजे. तर अशा मगरूर उद्धट कर्मचाऱ्यांना सर्वप्रथम एअरटेलनी बाजूला काढावं, अन्यथा एअरटेलचे ज्या गॅलरी आहेत महाराष्ट्रात नाक्या नाक्यावर आहेत, मुंबईच्या कानाकोपऱ्यात आहेत, एकही गॅलरी ही मुंबईत महाराष्ट्रात एअरटेलची यापुढे दिसणार नाही असा इशाराच त्यांना थेट आज दिलेला आहे. तसंच त्यांना आज एक निवेदन देखील दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की 80% जे काय त्यांच्याकडे काम करणाऱ्या गॅलरीमध्ये जे तरुण तरुणी आहेत, जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, तसेच टेलिकॉलिंगमध्ये जे टेलिकॉलर्स आहेत एअरटेलच्या कस्टमर सर्व्हिसमध्ये ते 80% मराठी मुला मुलींना नोकरी दिल्या पाहिजे. नाही दिलं तर त्यांची गाठ ही शिवसेनेची आहे.